तुम्हाला 2008 साली लॉन्च झालेली सामान्य लोकांच्या खिशाला परवडणारी नॅनो कार आठवते का? नॅनो जेव्हा लॉन्च झाली होती तेव्हा त्या गाडीची क्रेज वेगळीच होती. रतन टाटा यांचं स्वप्न होतं की प्रत्येक भारतीयाच्या खिशाला परवडेल अशी कार असायला पाहिजे. पण काही काळाने नॅनोचा सेल्स कमी झाला आणि आजकाल क्वचितच ती रस्त्यावर दिसते. पण तुम्हाला माहितीये का, नॅनो यायच्या तब्बल 60 वर्षांआधी सुद्धा म्हणजे 1940च्या दशकात भारतात पहिली स्वदेशी मिनी कार बनली होती. तिचं नाव होतं मीरा, जी नंतर Meera Mini Car म्हणून ओळखली जाऊ लागली. आणखी इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे ही Meera Mini Car Shankarrao Kulkarni नावाच्या मराठी माणसाने बनवली होती आणि ती गाडी रस्त्यावर धावली सुद्धा. शंकररावांची इच्छा होती की भारतातल्या सामान्य माणसासाठी स्वस्त आणि छोटी गाडी बनवायची आणि त्यांनी ती बनवून दाखवली. पण मग अशी काय अडचण आली की ती कार मार्केटमध्ये लॉन्च होऊ शकली नाही आणि ही Meera Mini Car नेमकी कशी होती हे सगळं आपण जाणून घेऊया. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. तर 20व्या शतकाच्या सुरुवातीला पश्चिम महाराष्ट्रात औद्योगिक क्रांतीचे वारे हळूहळू वाहू लागले होते. अशातच एका मध्यमवर्गीय शेतकरी कुटुंबात इचलकरंजीच्या मातीत Shankarrao Kulkarni यांचा जन्म झाला. पण त्यांचं बालपण फारसं सुखकर नव्हतं. घरची परिस्थिती बेताची होती आणि शिक्षणाचा खर्च पेलवणं कुटुंबाला अवघड गेलं. त्यामुळे जिथे इतर मुलं शाळेत शिकत होती तिथे शंकररावांना वयाच्या 8व्या वर्षी शिक्षणाला रामराम ठोकावा लागला. वयाच्या अवघ्या 16-17व्या वर्षी ज्या वयात मुलं खेळतात, शाळेत शिकतात, त्या वयात शंकररावांनी किर्लोस्करवाडीचा रस्ता धरला आणि ते किर्लोस्कर समूहात पॅटर्न मेकर म्हणून काम करू लागले. इथे त्यांनी फक्त कामच केलं नाही तर यंत्रसामग्रीच्या जगातले बारकावे सुद्धा शिकून घेतले. सिलेंडर हेड बनवण्याचं तंत्र शिकलं. 5 वर्ष किर्लोस्करमध्ये घालवल्यानंतर त्यांना बऱ्याच गोष्टी शिकायला मिळाल्या. किर्लोस्करमधल्या अनुभवाच्या जोरावर वयाच्या 21-22व्या वर्षी त्यांनी स्वतःची कुलको इंजिनिअरिंग वर्क्स ही कंपनी सुरू केली. त्यांना त्यात यश मिळायला लागलं. त्यांचा हा व्यवसाय वाढण्यासाठी त्यांनी बरेच प्रयत्न केले. पुढे 1949ला ते एकदा जर्मनीला गेले होते. तेव्हा त्यांनी तिथे ऑटोमोबाईल एक्झिबिशन पाहिलं. तिथे बऱ्याच मोठमोठ्या कंपनीच्या गाड्या होत्या. त्यांना तिथल्या कार्स खूपच आवडल्या. तिथून ते घरी यायला निघाले तेव्हा त्यांच्या डोक्यात एकच विचार घोळू लागला, आपल्या देशात स्वदेशी कार बनायला हवी. ते आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी 4 सीटर आणि एअर कूलिंग असलेली कार बनवायचं ठरवलं. 1949 मध्येच त्यांनी कागदावर गाडीचं पहिलं डिझाईन तयार केलं आणि गाडीचा पहिला प्रोटोटाईप तयार केला. गाडी तयार झाली आणि RTOनं गाडीला नंबर दिला MHK 1906.
1951 साली त्यांनी दुसरा प्रोटोटाईप बनवला. यावेळी ती 3 सीट्सची होती. यात एक 19 हॉर्स पॉवरचं एअर कूल्ड इंजिन होतं, जे 1 लिटर पेट्रोलमध्ये 21 किलोमीटरचं मायलेज द्यायचं. इतकंच काय तर ती गाडी 90 किलोमीटर प्रति तास वेगाने धावायची. आता ही गाडी फक्त स्वस्तच नव्हती, तर टिकाऊ आणि इंधन वाचवणारी सुद्धा होती. शंकररावांनी रबर सस्पेन्शन वापरलं, ज्यामुळे 100हून जास्त पार्ट्सची गरजच पडली नाही. गाडीची उंची 6 ते 11 इंचांपर्यंत ऍडजस्ट करता यायची. आता पुढचा प्रश्न त्यांच्यासमोर उभा राहिला तो म्हणजे गाडीला नाव काय द्यायचं? आणि 1965 मध्ये त्यांना याचं उत्तर मिळालं. त्यांनी त्यांच्या नातीच्या नावावरून गाडीला मीरा असं नाव दिलं. 1970ला शंकररावांनी त्यांचं फायनल मॉडेल तयार केलं. ही गाडी एकदम स्टायलिश होती. 3 दरवाजांची, एक ड्रायव्हरच्या बाजूला आणि 2 दुसऱ्या बाजूला. या गाडीत 4 माणसं मस्त बसू शकायची आणि समोर थोडी जागा सामानासाठी होती. 1975 साली त्यांनी यात वॉटर कूल्ड V twin engine टाकलं, जे 14 हॉर्स पॉवरचं होतं आणि मायलेज तब्बल 21 किलोमीटर प्रति लिटर आणि किंमत फक्त 12,000 रुपये. म्हणजे ही गाडी Tata Nano सारखीच बजेटमध्ये होती. आता शंकररावांचं स्वप्न होतं की ही गाडी प्रत्येक भारतीयाच्या घरात पोहोचावी. त्यांनी जयसिंगपूर म्युनिसिपालिटीकडून मोफत जमीन मिळवली, कारखाना उभारायचा प्लॅन केला. ते गाडी घेऊन मुंबईला गेले, गेटवे ऑफ इंडिया समोर प्रदर्शन केलं. त्यांनी खंडाळ्याचा घाट पार करत गाडी चालवली आणि इथेच त्यांच्या स्वप्नाला ब्रेक लागला. तेव्हा प्रॉब्लेम असा आला की भारतात ऑटोमोबाईल इंडस्ट्री सरकारच्या ताब्यात होती. शंकररावांनी केंद्र सरकारकडे कारखाना उभारण्यासाठी मदत मागितली, पण सरकारने नकार दिला. का? कारण 1975 साली सुझुकी कंपनी भारतात येणार होती आणि सरकारला परदेशी कंपन्यांशी करार करायचे होते. शंकररावांनी तेव्हा तब्बल 50 लाख रुपये खर्च केले होते, पण त्यांना परवानगी काही मिळाली नाही. त्यात एक्साईज ड्युटी न भरल्यामुळे त्यांच्या 5 गाड्यांना रस्त्यावर चालण्याची परवानगी मिळाली नाही. यानंतर हळूहळू त्यांचे प्रयत्न थंडावत गेले आणि काही काळातच मीरा मिनी कारचं स्वप्न अर्धवटच राहिलं. शंकररावांच्या नातवंडांनी सांगितलं की मीरा आणि टाटा नॅनोमध्ये जास्त फरक नव्हताच. दोन्ही गाड्यांचा हेतू एकच होता, तो म्हणजे सामान्य माणसापर्यंत गाडी पोहोचावी. शंकररावांनी जे स्वप्न पाहिलं ते पुढे टाटांनी पूर्ण केलं. पण Meera Mini Car नंतर कधीच रस्त्यावर धावली नाही. ती फक्त एक प्रोटोटाईप बनून राहिली. पण त्या छोट्या गाडीनं भारताच्या ऑटोमोबाईल इतिहासात एक वेगळीच छाप सोडली, एवढं मात्र नक्की. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.